काऊन बिंदू, काय झालं? तू तर स्वयंपाक करत होती ना बिंदू? हं? काऊन मग इकडे कायच्यासाठी आली? काय पाहिजे? काय झालं तर सांगतं खरी. आता बाई भाजीपालाच नाही आहे. भाजी करायला गेली तर काहीच भाजीपाला नाही आहे, एकाही भाजीचं नाही आहे फ्रीजमध्ये, सगळं संपलं. टमाटे, मिरची, आलू तक नाही आहे, आलू नाही ना, कांदेही नाही आहे, सगळं संपलं. असं सगळं संपू देतं का घरचं? सगळं एकखट्टे पुरं सप्पा होऊ दिली ना, मग आता सांगून राहिली. 2-3 दिवसा पहिलेच सांगून देत जाय का कांदे आलू खतम होऊन राहिले आता बाई. मामाजी मामाजीले त्याला तरी सांगून देत जाय, येता येता घेऊन येते. मोहनले तरी सांगून देत जाय, हो येता येता घेऊन येते. पुरं संपलं आणि मग आता सांगून राहिली काय? आता मी काही भाजी बनवत नाही आता बाई, तर मी काही लक्ष देत नाही. माया आपलं भात मांडणं ना, डाळ मांडणं ना, पीठ भिजून पोया करणं हेच काम आहे बापा. आता बिंदुताईच करते भाजी, तर बिंदुताईनं लक्ष ठेवायला पाहिजे होतं. मग इकडे राहिली असती भाजी म्हणून ना, तर मी लक्ष ठेवलं असतं आता बाई. मी पहिलेच सांगितलं असतं, नाही तर घेऊन आली असती स्वतः जाऊन. हो ना, तू लयच शायनी आहे ललिता, तू लयच हुशार आहे तू. हा, त्यापेक्षा हुशार हे आहे नाही बिंदू. बिंदू नाही आहे तशी चप्पड. हा बिंदू, कधी बनशील बाप्पा तू चप्पड? अशी हुशार कधी बनशील तू? हं? तारीफ करते कशी वेळ देते बापा माझ्या सासू मला, शायनी आहे म्हणजे हे काय होई. हे पाय बिंदू, आता म्हणतो कांदाही नाही म्हणतो, तर मग आता बिना कांद्यानं भाजीच कशी करशील? हं? तर असं कर, आता ते बाबा मोहन तर वावरात गेले, घरी आहे नाही, मदनही नाही, तर आणि मी तर जात नाही बापा या पाण्या पावसाची, मी बाजारात जात नाही. तर जाय बरं बिंदू, जाय तू जाय आणि घेऊन ये बरं भाजीपाला जे जे लागते ते ते. आणि तूच भाजी बनवतो ना, तर तुला जे जे लागते ना ते ते सगळं घेऊन ये जाय. मी जाऊ का आता बाई? मी चांगला भाजीपाला आणतो, मस्त आणन मी, अगय बगय. काऊन येईल नाही आणतात बिंदू? तुला भाजीपाला आणता येत नाही काय? तू एक एक घेऊन येशील का? ते अगय बगय आणतो म्हणते. हा आणता येते आता बाई मला, काय भाजीपाला नाही आणता येणार का? पण आता बाई ते असं आहे, बिंदुताई कधी, बिंदुताई कशा करते, जेवढ्यात म्हणलं का नाही तेवढ्यातच घेऊन घेते. मी तरी 5 रुपये कमी करतो, म्हटलं 20 रुपये किलो आहे, म्हणलं 5 रुपये कमी कर, अशी करून कमी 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 करून मी भाजीपाला घेतो आणि 2-3 भाजीचे पैसे पाशी उरते, अशी करतो मी भाजीपाला घेतो. हे बिंदुताई नाही हो, 50 रुपये किलो म्हणलं ना तर 50 रुपये किलोनच घेऊन घेते, अशा आहे बिंदुताई. हो हे गोष्ट तर खरी आहे नाही बिंदू, तुला जेवढ्यात म्हणलं तेवढ्यात तू घेऊन घेतो नाही? काय करता मग आता बाई, आता तिथं भाजीपाल्यामध्ये बी घिस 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 करत राहा काय? 20 रुपये 25 रुपये किलो भाजीपाला आहे, 30 रुपये किलो असा, तर त्याच्यात ते घिस घिस करत राहा, मला नाही पटत ते भाजीपाल्यामध्ये घिस घिस करणं. म्हणून जेवढ्याचं म्हणलं तेवढं चुपचाप घेऊन घेतलं, जेवढं घ्यायचं तेवढं आपलं समोरचं चला. एकाच भाजी एकाच दुकानापाशी मार चिक चिक करत बसणं काय फायदा नाही. मग काय जेवढ्यात म्हणलं तेवढ्यात घेऊन घ्यावं काय? 100 रुपये किलो म्हणलं तर 100 रुपये किलोनच घेऊन घ्यावं काय? काहीतरी ते त्याच्या तोंडाचे भाव सांगतात, आपण आपल्या तोंडाचा भाव सांगून मागा लागते. पुऱ्या बाजारात एकच भाव राहते ललिता, त्याच्या तोंडाचे भाव नाही सांगत ते, पुऱ्या बाजारातला भाव एकच राहते. हा ते 2 रुपये 3 रुपये 5 रुपये कमी जास्त असेल ते क्वालिटी पाहून, भाजीपाल्याची क्वालिटी पाहून भाव राहते, भाजीपाल्याचे एकच भाव राहते.
10 रुपये किलोने जे भाजीपाला भेटन तो खराब राहते, एवढा काही चांगला राहत नाही. तोच भाजीपाला 20 रुपये किलो असला समोरच्या दुकानात तर ताजा राहते. जेवढं महाग तेवढं चांगलं, एवढं लक्षात ठेवलं ललिता. म्हणून जेवढ्यात महाग उलीचं घेवा पण चांगलंच घेवा. बरं ठीक आहे ठीक आहे, जा दोघे जणी जा बरं, जा दोघे जणी घेऊन या भाजीपाला. धैर्य झोपला आहे ना वा परी? परी झोपली आता बाई. धैर्य बी झोपून उठत आहे आता बाई. तो एका घंट्यानं उठून तो, आता एक घंट्यानं उठते का 1.5 घंट्यानं उठते, पण झोपला आहे सध्या. जा मग दोघे जणी जाऊन या, जा बरं आणून घ्या भाजीपाला चांगला, दोघी मिळून एकमेकीचा एकमेकीचा सल्ले घेऊन जा. चला बिंदुताई, मी शिकवतो तुम्हाला कसं बार्गेनिंग करा लागते, कसे भाव करा लागते. चला बरं. चाल बापा. घेऊन घे ना ललिता, घेऊन घे ना. किती टाइमपास करतो तू. त्या तिकडून मला फिरवत आणली आणि तिथं मिरच्याच घेऊन घेतले लय मोठे, आणि बाकीचा भाजीपाला कधी घेऊ? मिरच्याचीच भाजी करशील काय? मिरच्याचीच भाजी खाऊ घालशील का 7-8 दिवस? काय बिंदुताई तुम्हाला काय आडस येऊन राहिला का बाजारात फिरायचा? थांबा जराशी भाजी तर पाहू द्या मला, सस्ती सस्ती भेटन तर. मिरची किती स्वस्त भेटले तिथं, स्वस्त भेटलं तर घेवा नाही काय? आणि रोजच्या भाजीमध्ये मिरच्या टाकले 10-12 10-12 तर किती मस्त भाजी होते. आणि मिरच्या तळा बी लागते मस्त, आणि त्याच्यावर लिंबू पिळा, नमक मीठ टाका, केवढे मस्त मिरच्या लागते. मिरची घेतली मिरची घेतली करून राहिला तुम्ही बी, मिरच्या बी केवढे मस्त लागते. थांबा आता इथे पालक गिलक विचारतो आणि चला मग. हो विचार काय काय घेवायचं आहे तर. टमाटे नाही येते तर घेतलंच आपण, मिरच्या टमाटे गोबी ना भेंडी. आता हे पालक ना ते काय शेंगा गिंगा आहे वाटते तिथं, ते विचारून घे, घेऊन घे आणि चाल. केवढे आहे आजी हे मेथी? मेथी म्हणतो माय, हे आपलं पालक
20 रुपये पाव बाई, 20 रुपये पाव. घे ना, करून देऊ का? अर्धा किलो करू का 1 किलो करू?
बापा बापा 20 रुपये पाव? हा 10 रुपयाची ना 15 रुपयाची एवढी मोठी गड्डी भेटते ना. 15 10 रुपयाची गड्डी द्या, 10 रुपयाची गड्डी. ते पाहुणं नाही मी पालक घेत, पाहुणं कधी पालक नाही घेतली मी, गड्डी न घेत असतो मी. गड्डी द्या 10 रुपयाची.
ते हिवाळ्यातलं काम आहे ते गड्डीनं, आता पाहुणच भेटते. कुठेही जाय तू बाई, आता पाहुणच भेटन तुले. ये पालक न मेथी अर्धा पाव घेतं का एक पाव घेतं का किलो घेतं सांग.
बिंदुताई पाहू ना पाहू ना, आता काय किती घेऊ बापा आपण, एवढे जण हो तर आपल्याला तो डाळ भाजी करतो म्हणलं तर 1 किलो लागन. 20 रुपये पाव म्हणते, किती रुपयाची होईल मग 1 किलो? आता मग अर्धे पैसे तर पालक मध्येच चालले जाईल. नाही घेत मग नाही बिंदुताई, नाही तर घेऊ का पावक भर, त्याच्यात मिरच्या टाकून मस्त होऊन जाते डाळमध्ये. नाही थोडंसं तर भेटन आपल्याला प्रोटीन नाही काय तर घेऊन घे ना, अर्धा किलो घेऊन घेऊन जाते, घेऊन घे अर्धा किलो डाळ पालक होऊन जाते अर्धा किलो मध्ये. चला नाही तर तिकडे विचारू, तिकडे भेटायचं असती तर गड्डीनं. सारा बाजार तर फिरली व ललिता, सगळे इकून तर फिरत आलो, आता कुठं जातो अजून? आता घेऊन घे ना, आता इथंच म्हणते तर घेऊन घे, चांगली आहे ताजी ताजी आहे मस्त पान पान आहे, घेऊन घे, कोवडी कोवडी आहे, घेऊन घे, घेऊन घे इथंच. साऱ्या बाजारात एकच भाव राहते. दे बा आजी अर्धा किलो दे बाबा हे पालक, आणि मेथी देऊन दे अर्धा किलो, आणि त्याच्या संग फ्री मध्ये ते देऊन देजो सांबार.
फ्री मध्ये काही नाही भेटत बाई इथं. 10 रुपयाचा सांबार घेशील तर घे, 5 रुपयाचा भेटणार नाही. फ्री मध्ये तर बिलकुल मागूच नको.
तर दे बाबा 5 रुपयाचा नाही 10 रुपयाचा सांबार दे दे.
आई, वाढणं स्वयंपाक झाला असेल तर. बिंदू कुठं गेली? बिंदू नाही दिसून राहिली. ललिताही नाही आई. धीरे झोपला आहे. कुठं गेली ललिता बी?
त्या दोघे जणी गेल्या बापा बाजारात भाजीपाला आणाले. भाजीपाला संपून गेला होता, भाजीलेच काही नव्हतं, कांदाही नव्हता ना काही टमाटरही नव्हतं. तर गेल्या दोघे जणी मिळून गेल्या भाजीपाला आणाले. लय वेळच्या गेल्या बापा. काय भाजीपाला आणतात का पुरा बाजारात उचलून आणतात आता काय माहित आता. लय वेळच्या गेल्या दोघे जणी.
असं ठीक आहे आई, पण वाढ ना आता जेवाचं वाढ ना, मग जेवण घेतो आणि वावरात जातो मग. हो आई, वाढ जेवाचं, मी बी जेवतो ना, दुकानात जातो आता. घरी राहिले बसल्यापेक्षा मी दुकानातच बसत जाईन आता दिवसभर.
हो पण अरे स्वयंपाक नाही झाला ना, त्यानं स्वयंपाकच नाही केला. हा बिंदू आले सांगत आता बाई भाजीचं काही नाही, भाजीचं काही नाही. मग मी म्हणलं चिखला पाण्यात पाणी पावसाची मी नाही जात बापा. तर म्हणलं बिंदूले जाय तू घेऊन ये, जाय पटकन घेऊन ये आणि मग कर स्वयंपाक. गेल्या ना 10 वाजतापासून गेल्या ना. आणि तिच्या मागं मग ललिता बी गेली, मी बी येतो म्हणे, ते गेली. लय वाळकोच्या गेले बापा, अजून आल्या नाही. तर स्वयंपाक व्हायचाच आहे आता, भाजीले काही नाही तर मग मी बी बसली, मीच काय करू मग.
हट, आई आई आई, स्वयंपाक तर करून ठेवायला पाहिजे गेल्याचं. काही ना काही तर थोडंसं दाडच बनवून घेते, नाही तर काही नाही काही तर.
तर परवाच्या दिवशी बी डाळ खाल्ली, कालही डाळ खाल्ली, आणि संध्याकाळी डाळच बनवली. आणि तुम्हीच म्हणले असते अजून बापा डाळ डाळच बनवतो काय, म्हणून आम्हाला त्या बिंदूले पडते बापा विचार, कायची भाजी बनव कायची नाही. हिरवा भाजीपाला राहिला तर उचललं ना बनवलं असं होते. हिरवा भाजीपाला काही होतं नाही म्हणून गेली ते. आता येईन ना, आता थांबा जराशी, येते ना, आल्या का मग भात भाजी आणि पोळी बनवते दोघी मिळून. बापा बापा बिंदू एवढा टाइम लागते का बाजारातून भाजीपाला आणाले? 2-3 घंटे झाले ना बापा. काय बाजारात उचलून आणला का काय? तर थैला तर जास्त भरलाही नाही दिसून राहिला, अर्धा खालीच आहे. काय आणलं बापा एवढा? कुठं अमेरिकेत गेलते काय बापा? गेलते का दोघे जणी इथं भाजीपाला आणाले? हा काय आता बाई, मी एकटी गेली असते का नाही तर एका घंट्यात वापस आली असते मी. हे ललिता ना पुऱ्या बाजारात हिंडवलं हिनं, पुऱ्या बाजारात उलिशासाठी हिंडवलं आणि एवढीच भाजीपाला घेतला आणि लागन तर त्याच भावामध्ये सापडलं, पण पुरा बाजार हिंडवला हिनं, थकून गेली मी तर. आणि कवटाभर मिरच्याच घेऊन घेतले. वाटलंच मले, वाटलंच मले ललिता संग गेली तर काही ना काही त्रास तुले होईन. बरं मिरच्या एवढे मोठे केवढे मोठे घेतले मिरचे, सस्ते भेटले काय? बाकीचा भाजीपाला नाही घेतला का मग? 20 रुपयाचे अर्धा किलो होते आता बाई मिरच्या, आणि चांगले तिखट तिखट हिरवे हिरवे मिरचे होते, घेऊन घेतले मी. वाया जाते काय? आणि भाजीपाला बी घेतला, पालक गिलक घेतली, गोबी घेतली, मस्त सरच घेतलं.
बरं ठीक आहे, आता घेतलं ना बिंदू, कर बरं बा पटकन भाजी पोळी कर बरं, वावरातही जायचं आहे, बाबा वावरात आहे, बाबासाठी डब्बा नेवाचा आहे वावरात.
हो आता करतोच मी आता. आता बाई परी झोपलीच आहे का? उठली नाही का अजून? उठली होती एक वेळा उठली, मग मी पाणी पाजली, झोका दिली, अजून झोपली. आणि धीरे तो उठलाच नाही, तो झोपूनच आहे. तो तसाच करते, तो रातभर जागवते मला आणि दिवसभर झोपते. मग बिंदू ताई चला तुम्ही पोया बनवा, मी भाजी बनवतो आता. मी आणला ना भाजीपाला मा आवडी आवडीचा छाटून छाटून, आता ह्या भाजीपाला सरतवरी मीच भाजी बनवून. हो ना तर बनव ना, तूच बनव चाल. मी हातपाय धुतो, तू धुई, मी पीठ भिजवतो, पोया रांधतो, तू भाजी बनवून घे चल.
कायची भाजी बनवतो ललिता?
आता लवकर पकणारी आता हे भेंडी, भेंडी बनवून घेतो नाही होऊन जाते. आणि वरण तर बनवलं बिंदू ताईनं, आता भेंडी बनवून घेतो. नाही आता बाई भेंडी बनवू ना, मस्त लंबी लंबी हिरवी हिरवी ताजी ताजी भेंडी भेटली. हो बनव बनव, काही नाही होत, बनव.
ये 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 कशी भेंडी बनवली? हे कोणती भेंडी वय? हे तर अलगच दिसून राहिली ना.
मसाला भेंडी होय हो, मसाला भेंडी, मसाला भेंडी, भरवा भेंडी म्हणते त्याला, मस्त लागते खा ना.
बापरे बापरे बापरे, भेंडी समजून मी मिरच्याच खाल्ला. मिरची लय तिखट आहे, मिरचीच लय मोठे टाकून दिले ना याच्यामध्ये. तर सट सट मिरची कांदे दिसून राहिले, दुसरं काही दिसूनच नाही राहिले याच्यामध्ये. अर्धे अर्धच टाकलं वाटते, अर्धी भेंडी आणि अर्धी मिरची. दादा तेच तर मी म्हणून राहिलो की हे कोणती भेंडी वय हे? याच्यात अर्धे मिरच्या दिसून राहिले ना अर्धी भेंडी दिसून राहिली, अर्धे मिरची ना अर्धी भेंडी. तिखट लय आहे मदन, लय तिखट आहे. डाळ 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 बनवली ना बिंदू, डाळ डाळ आणून दे, मी डाळ संगच खातो रे बा, हे भेंडी नाही खात मी. अशी कशी भेंडी बनवली? मसाला भेंडी ना भरवा भेंडी म्हणून राहिली, अर्धे मिरची आहे याच्यामध्ये, अर्धे कांदे आहे ना, भेंडी उडीशी आहे. हे कोणती भेंडी बनवली ते मिरची भेंडीची भाजी?
मिरची इथं चांगले लागते हो भाऊजी, मिरची इथं चांगले लागते. तोंडी लावा ना मिरची केवढे मस्त लागते. लिंबू बी तर दिलं मी, जास्त तिखट नाही लागलं पाहिजे म्हणून. किती मस्त हिरवे हिरवे मस्त लच्छेदार मिरची आहे ते, खा ना. एवढं तिखट लागते का? पाणी प्या.
ललिता तू खाऊन पाहिजे भाजी किती तिखट आहे तो. मिरची आणले ना तू हिरवे दोन चार टाका लागते, एवढे मोठे मिरच्या नाही टाका लागत, पुरे अर्धे मिरच्याच टाकले.
हा वा, बोलताच येते का फक्त? बोलणंच समजते का फक्त? आता भाजी बनवणं येत नाही तुला काय? आता भाजी बनवणं बोलली का? एवढे मोठे मिरचे टाका लागते का? कोणी टाकत असते का एवढे अर्धेले अर्धे मिरचे, अर्धी भाजी न अर्धे मिरचे? तरी मी इले टोकलंच, तरी मी इले टोकलंच. भाजी बनवत होती तेव्हा मिरचे लय मोठे झाले व ललिता म्हटलं एवढे मोठे मिरचे नको टाकू, कमी कर म्हटलं, 4-5 टाक म्हटलं फक्त मिरचे. तर नाही म्हणे मी बरोबर भाजी बनवतो म्हणे, तुम्ही काहीच नको बोला म्हणे बिंदुताई, मी बरोबर आज मस्त टेस्टी भाजी बनवतो म्हणे. बनव बापा म्हणलं, बनवली तिने अर्धे मिरचे अर्धी भेंडी घेतली, बनवलं बापा. मग आता एवढे मोठे मिरचे आणले तर वाया जाऊ देईन काय ते? मग भाजीमध्ये मिरच्या बी तर चांगले, मिरच्यामध्ये बी प्रोटीन राहते, मिरची तर चांगले लागते.
ललिता अक्कल नाही तुले, म्यार खोपडीची. चार पाच टाका लागते मिरची, एवढे मोठे मिरचे, मिरच्यात कोणतं प्रोटीन दिसन तुले? हा प्रोटीन घेवायचं तर दोन तीनही टाकले तर प्रोटीन येते. हे एवढे मोठे अर्ध्याले अर्धे मिरची खाऊन काय आम्हाला डब्बा घेऊन पळायला लावतं आणि तू पैसे हा हुशारी मारून राहिली जास्त तिथे बिंदू ताईले बनवू देत स्वयंपाक भाजी. तू काय लय हुशारी मारायला गेली तू? मिरची वाया जाऊ तू खाऊन घे ना, तू खाऊन घे पुरे मिरची तू खाऊन घे.
मग आता काय करू मिरच्याचं?
बिंदू लय मोठे मिरची आहे का? असं कर, लिंबू मिरची मिळून लोणचं टाकून दे, ते तरी खाणं होईल. एवढ्या भाजीत बा एवढाली एवढाली मिरची नाही परवडत भाजीमध्ये.
हो बिंदू तसंच कर, कापून टाक पुरे मिरच्या आण बरं, धुवून धुवून मी कापतो मिरच्या, आणि 10-12 ते लिंबू दे अन टाकून दे भरणीमध्ये एका, नाही ते हे बया इले समजत नाही, इले बोलू नाही, इले अक्कल नाही येणार, इले अजून मिरच्याच टाकून देईन भाजीमध्ये लय मोठी हे. त्याच्यापेक्षा लोणचं बनवून घ्या, आता आणलेच आहे तर वाया जात नाही, खाणं होते. हो आता बाई तसंच करतो मिरचेच. मग आता खात नाही का ते भेंडी? डाळ आणून देऊ का? भेंडी खाऊन घ्या ना, कसे कसे तोंडी लावून घ्या ना, डाळ डाळ संग जेवा वरण आणि भेंडी तोंडी लावून द्या, लावून घ्या.
मी नाही बा, मला नाही चालत हे एवढी मिरची, मला डाळचा वरण आण, वरण संगत जेवतो.
बरं ठीक आहे, टमाटरची चटणी देऊ का बनवून? मग दोन दोन टमाटरची चटणी देतो बनवून पटकन तुम्हाला. तुम्ही वा धैर्याचे बाबा, तुम्ही खाता, तुम्ही खा, तुम्हाला तर चालते तसंही तुम्ही तिखटच बोलता, खा तिखट.
हा, मी तिखट पोळतावाली म्हणून तुला भाजी तो एवढी मिरची टाकली का एवढी तिखट? हं? तुला सारखी तू भाजी बनवली तिखट मुकट. आता वहिनीला बनवते जा आता भाजी, तू नको बनवतो.
हो, ठीक आहे. तसाही मला शौक नाही भात पोळी बनवायचा. आपलं पीठ भिजून पोळ्या बनवून घेतल्या आणि होय आलं. माझ्या हातचं तसं आवडत नाही तर येईल कोणाला कसंही बनवलं तर कमी टाकले असते तर म्हणलं असतं ठीक बनवले, जास्त टाकले तर म्हणते लयच मोठे टाकले. मला तर काही ना काही काही ना कमी काढते. तर ते बिंदू ताई काही बी कसं बी बनवते तर तिचं चांगलंच म्हणते, तर तारीफ करू करूच खाते तीच तिच्या हातचं.